कारण का माझ्या माहितीप्रमाणे सुषमाताई कालच्या त्या मीटिंगमध्ये नव्हत्या, अशी माझी माहिती आहे.
तर झालं नेमकं असं, राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या जागा वाटप निश्चित करण्यासाठी बैठका सुरू आहेत. दरम्यान पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू आहे. मात्र शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी हडपसरवर दावा करत परस्पर उमेदवारीही जाहीर केली आहे. हडपसर मतदारसंघातून ठाकरे गटातर्फे महादेव बाबर यांना सुषमा अंधारे यांनी उमेदवारी जाहीर केली आहे.
महाविकास आघाडीकडून हडपसरची जागा ही शिवसेनेला. हो मी स्टेटमेंट करते आणि मी माझ्या पक्षाशी हे व्यवस्थित बोलल्या, अर्थात पक्षातली उमेदवारी कोणाला द्यायची या संबंधाने सन्मान्य पक्षप्रमुख उमेदवारांची यादी जाहीर करतील. मात्र हडपसरची जी जागा आहे ही जागा ही शिवसेनेची जागा आहे. शिवसेनेसाठी ती जागा सोडण्याचं महाविकास आघाडीने कबूल केलेलं आहे.
यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सुषमाताई त्या मीटिंगमध्ये होत्या का, असा उपरोधिक सवाल सुळेंनी विचारलाय. हडपसरचा पेच सुटला नसतानाच अंधारेंनी परस्पर उमेदवारी जाहीर केल्यानं सुळे नाराज झाल्याचं दिसतंय.
मला विचारताय, मी सुषमाताईंना फोन करून विचारीन, कारण का माझ्या माहितीप्रमाणे सुषमाताई कालच्या त्या मीटिंगमध्ये नव्हत्या, अशी माझी माहिती आहे. कदाचित माझी माहिती चुकीचीही असू शकते.
नाही, पण जागा कोण लढणार ती हडपसरची जागा कोण लढणार?
एकदा जोपर्यंत फायनल लिस्ट येत नाही मी आउट ऑफ लाईन कधीही बोलत नाही. मी कधीही महाविकास आघाडीमध्ये कुठलाही समज गैरसमज होईल अशी कधीही भाष्य मी करत नाही, कारण का मी एक जबाबदार खासदार आहे. माझ्या वयाला आणि मला तुमच्या प्रेमाने दिलेल्या जबाबदारीला शोभत नाही.
हडपसरची जागा सध्या अजित पवार गटाकडे आहे. चेतन तुपे तिथे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे या जागेवर शरद पवार गटानं दावा केला होता. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रशांत जगताप हे लढण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र सुषमा अंधारे यांनी थेट उमेदवार जाहीर केल्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा खरंच ठाकरे गटाला सुटली आहे का, असा प्रश्न अंधारेंच्या घोषणेनंतर निर्माण झालाय. Bureau report, Maharashtra news twenty four.